सप्रेम नमस्कार. मी doctor Vrushali Randhir, principal, Ness Wadia college of commerce. माझ्यासोबत आहेत vice principal CA Jayashree Venkatesh madam. माझ्यासोबत आहेत doctor Rajesh Raut, head of the department marketing आणि या इंटरनॅशनल कॉन्फरन्सचे कॉर्डिनेटर. त्याचबरोबर आमच्यासोबत आहेत डॉक्टर दीपक वायाळ, BBA सेक्शनमधून आहेत. आणि आम्ही या पत्रकार परिषदेमार्फत आपल्या सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की 21 आणि 22 मार्च 2025 या 2 दिवसांमध्ये नेस वाडिया कॉलेजमध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स होणार आहे. या कॉन्फरन्समध्ये वेगवेगळे टेक्निकल सेशन्स आहेत. उद्घाटनाच्या प्रसंगाच्या समयी डॉक्टर रेणू शोमे या मॅडम येणार आहेत की ज्या युरोपियन चेंबर ऑफ कॉमर्स मध्ये त्यांचं नाव वाखाणण्यासारखं काम आहे. त्या चीफ गेस्ट म्हणून असणार आहेत आणि कीनोट स्पीकर म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इन्क्युबेशन सेंटरचे डायरेक्टर डॉक्टर देवीदास गोल्हार हे येणार आहेत. त्यानंतर व्हॅलिडेक्टरी सेशनसाठी समारोपाच्या प्रसंगामध्ये डॉक्टर SN Pathan, जे माजी कुलगुरू आहेत नागपूर युनिव्हर्सिटीचे, ते प्रमुख पाहुणे म्हणून आहेत आणि कीनोट स्पीकर म्हणून डॉक्टर RR Biradar, Karnataka युनिव्हर्सिटीचे रजिस्ट्रार हे येणार आहेत. मध्ये टेक्निकल सेशनमध्ये अनेक नामवंत व्यक्ती येणार आहेत ज्यांची व्याख्यानं होणार आहेत. हा इंटरनॅशनल कॉन्फरन्स ही आम्ही दोन्ही मोडमध्ये ठेवलेली आहे. हायब्रिड मोडमध्ये आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ज्यांना कोणाला ऑनलाईन अटेंड करायचे असेल त्यांनी त्यांच्यासाठी आम्ही लिंक पाठवणार आहोत आणि ऑफलाईन जे अटेंड करणार असेल ते नेव्हिल वाडिया हॉलमध्ये आमच्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये तो इंटरनॅशनल कॉन्फरन्स होणार आहे.
याचं नेमकं टायटल आणि किंवा कोणते विषय असणार आहे, काय काय, कशावरती नेमकं फोकस आहे?
याच्यामध्ये न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचा विचार केला जातो त्याच्या अनुषंगाने NEP, त्याच्या अनुषंगाने आपल्याला ज्या विविध क्षेत्रांमधून विद्यार्थ्यांचा विकास करायचा आहे, व्यावसायिक पर्यावरणातील नवीन प्रवाह एक जागतिक दृष्टिकोन ही त्याची मेन थीम आहे.
NEP.
आणि सब थीमच्या दृष्टिकोनातून इन्क्युबेशन सेंटर्स जे नवीन तयार केले जातील त्याच्यावरती डॉक्टर देवीदास गोल्हार सर जास्त प्रकाश झोत टाकतील. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या सिलेबसच्या बरोबरच आणखी त्यांनी कोणकोणते गुण अंगीकारले पाहिजेत त्या संदर्भामध्ये अनेक थीम दिलेले आहेत. डिटेल थीम डॉक्टर राऊत सर आपल्याला अजून वाचून दाखवतील.
या चर्चासत्राची मुख्य संकल्पना जी आहे की जागतिक स्तरावर व्यापार उद्योगामध्ये जे नवीन तंत्रज्ञान येऊ घातलेलं आहे, काही आलेलं आहे आणि त्याचा भविष्य काळामध्ये घ्यायचा, आपल्याला वेध घ्यायचा की ह्या तंत्रज्ञानाचा येणाऱ्या भविष्य काळामध्ये विविध उद्योगांवर काय परिणाम होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने आपल्या हे जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सुद्धा काय तत्वे किंवा नवीन मूल्य अंगीकारली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या आव्हानांचा आपल्याला सामना कसा करता येईल, या संदर्भामध्ये एक उहापोह करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याच्यानंतर अभ्यासक, विद्यार्थी आणि शिक्षक हे एकत्र येऊन एक चर्चासत्र आपण 2 दिवसाचं आयोजित केलेलं आहे. तर एक उदाहरण द्यायचं म्हणून सांगतो की कृत्रिम बुद्धिमत्ता या संदर्भामध्ये डॉक्टर अहलुवालिया आपल्याला त्यांचं मार्गदर्शन करणार आहेत. तर अशा विविध विषयांवर विविध मार्गदर्शनपर व्याख्यानं आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही ह्याच्यामध्ये आयोजित केलेली आहेत.
किती विद्यार्थी सहभागी घेतले तुमचे?
आत्ता जे आपल्या आत्तापर्यंतचं जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, म्हणजे नोंदणी जी झाली आहे ती साधारण 50 विद्यार्थ्यांची विविध देशामधून, विविध राज्यामधून झालेली आहे.